म्हणजे काय परिस्थिती आहे आई वडिलांची. ह्या नोकरदार वर्गात आम्ही दूर राहतो. माझे आई वडील साडेतीनशे किलोमीटर दूर आहे. काय म्हणतो माझा बाप? भेटला होता जणू मान्सून मातीला, भेटला होता जणू मान्सून मातीला, बाप रडला माझ्या बिलगून छातीला. भेटला होता जणू मान्सून मातीला, बाप रडला माझ्या बिलगून छातीला. गावचे अंगण सुने आहे तिच्या विन हे, गावचे अंगण सुने आहे तिच्या विन हे, एकदा तर ये घरी घेऊन नातीला, एकदा तर ये घरी घेऊन नातीला. अनेक अनेक वर्षातून दोन दोन म्हणजे कधी वर्षातून एकदा, कधी दोन वर्षातून एकदा असं नोकरदार वर्गाचं जाणं होते. मायबाप घरी राहते. त्या नोकरदार वर्गांना माझी कळकळीची विनंती आहे की बाबा, ज्यांच्यामुळे आपण आहोत, आपलं अस्तित्व आहे, ते प्रथमतः आई वडील यांची काळजी घ्या, त्यांना भेटत राहा, त्यांच्या संपर्कात राहा. सुखदुःख आपण पगार आलो की मी पहिल्यांदाही म्हटलं की माझी गाडी माझी माडी आणि माझ्याच बायकोची गोलगोल साडी याच्यामध्ये तुम्ही गुरफटून जाऊ नका. आधी आई आई वडील आणि समाज ह्या दोघांकडे तुम्हाला सायमल्टेनियसली लक्ष देण्याची गरज आहे. तुमच्यावर धुरा आहे. बाबासाहेब म्हणाले होते, माझ्या समाजातून ज्यावेळेस इंजिनियर, डॉक्टर ह्या सगळ्या नोकरदार वर्गाची संख्या वाढेल तेव्हा माझ्या समाजाकडे लक्ष देणाऱ्याची, मग ती आर्थिक, कारण कोणतीही संघटना, कोणतीही चळवळ हे पैशाशिवाय होत नाही. कारण सगळे सोंग आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही मित्रांनो. पण अशा वेळेस काही काही कार्यकर्ते लोक चळवळीकडे फार आपण गांभीर्यानं जातो आणि मग आई वडील एकटे पडतात. त्या आई वडिलांसाठी आपण आधार असतो मित्रांनो, त्यांच्यामुळे आपण असतो. मी मी माझ्या ओळीतून म्हणत असतो की ये घरी तुला मी दाखवतो चक्रीवादळ. हे आता आलं होतं ना काहीतरी वादळ, ये घरी ये घरी तुला मी दाखवतो चक्रीवादळ, ये घरी ये घरी तुला मी दाखवतो चक्रीवादळ, मी माझ्यातच एक पोचतो चक्रीवादळ. ये घरी ये घरी तुला मी दाखवतो चक्रीवादळ, मी माझ्यातच एक पोचतो चक्रीवादळ. माय सुनामी बांधते तिच्या पदराला, माय सुनामी बांधते तिच्या पदराला, आणि छातीवरती बाप झेलतो चक्रीवादळ. माय मायबाप काही साधे सुधे नाही आहे. या मायबापाला जपलं पाहिजे मित्रांनो. जात्यासमान झिजले, जातं माहित आहे? मिक्सरच्या काळात ह्या लेकरांना घरी गेल्यावर सांगा जातं काय होतं, की जात्यासमान झिजले आई वडील माझे, जात्या समान झिजले आई वडील माझे. सोसून सोसून दुःख लढले आई वडील माझे. जात्या समान झिजले. आता तुम्ही म्हणा, मी तितकं म्हणत नाही. भरवून घास मजला राहून ते उपाशी. भरवून घास मजला राहून ते उपाशी. लपवून लपवून भूक निजले आई वडील माझे. आले हजार संकट, आलेत लाख संकट आयुष्यभर तयावर. नव्हते नव्हते कधीच खचले आई वडील माझे. प्रश्नास भाकरीच्या, प्रश्नास भाकरीच्या देऊन चोख उत्तर. उत्तीर्ण उत्तीर्ण होत जगले आई वडील माझे. दुःखामधून मुक्ती, शेवटला शेर आहे. दुःखामधून मुक्ती करवून घेत आपुली. दुःखा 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 मधून मुक्ती करवून घेत आपुली. बुद्धा बुद्धा समान हसले आई वडील माझे. जात्या.